नाव तुम्हाला कुणाला माहिती आहे का? मी प्राणीशास्त्र विभागाची मास्तर आहे म्हणून विचारते. लिओपार्ड पार्डस वाघाचं शास्त्रीय नाव, बिबट्याचं शास्त्रीय नाव. बिबटे असेल, वाघ असेल, मांजर असेल, हे मार्जार कुळातील प्राणी येतात. मार्जार म्हणजे मांजर, मांजर कुळातील प्राणी. बिबट्या हा निशाचर आहे. इंग्रजीमध्ये त्याला नॉक्टर्नल ॲनिमल म्हणतात. रात्रीच्या वेळेला तो जास्त करून बाहेर पडतो. बिबट्याची जी मादी असते ती पिलांना जन्म देते. एका वेळेला ती तीन ते साडेचार महिन्यापर्यंत त्याचं एम्ब्रियॉनिक स्टेजमध्ये ते असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते जन्माला आल्याबरोबर नऊ ते अकरा दिवसापर्यंत त्यांना डोळ्याने दिसत नाही, डोळे त्यांच्या झाकल्यासारखेच असतात. नंतर वीस दिवसांनी त्यांना पूर्ण क्लिअर ऐकायला येतं आणि नंतर दोन किंवा तीन महिने, वीस दिवसा वीस दिवसानंतर हळूहळू ते चालायला सुरुवात करतात. पण दोन महिन्यांनी पूर्णपणे ते सशक्तपणे चालतात, कारण दोन महिन्याच्या अगोदर बिबट्याची पिल्लं क्राउलिंग करतात, म्हणजे रांगल्यासारखी चालतात. बिबट्या नेहमी बघा, पूर्ण वाढ झालेला बिबट्या असेल किंवा पिल्ल्याच्या अवस्थेत बिबटे असतील. पूर्वी त्यांचा अधिवास कुठं होता सांगा बरं मुलींनो? जंगलामध्ये राहत होते बिबटे. आत्ता महाराष्ट्रात परवा पेपरला आलं की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ बिबट्यांची संख्या चार ते पाच हजार पर्यंत आहे. वन्यजीव प्राणीशास्त्रज्ञ त्यांचं काहीतरी डाटा जो आहे तो वेगळा असू शकतो. आत्ता बिबट्या जास्त प्रमाणात कुठं पाहायला मिळतो? उसामध्ये. कुठं पाहायला मिळतो? उसामध्ये. उसामध्ये जे बिबटे आहेत, मग जंगल सोडून उसामध्ये का आला बिबट्या? कारण जंगल तोड असेल, मानव प्राण्यानं अतिक्रमण केलं त्याच्या अधिवासामध्ये, रस्ते बांधले म्हणजे रोड कन्स्ट्रक्शन असेल, डॅम इमारतीसाठी लाकूड तोडणं असेल, त्यामुळे डिफॉरेस्टेशन झालं, जंगल तोड. जंगलतोडीचे बघा परिणाम असे झाले की जंगलातले प्राणी बिबट्यांसारखे हे मानवी वस्तीत यायला लागले. आणि मानवी वस्तीत का येतात? तर मानवी वस्तीमध्ये त्यांना त्यांचं जे आवडते खाद्य आहे त्याच्यामध्ये कुत्री असतील, त्याचबरोबर शेळ्या, मेंढ्या, इतर प्राणी, पाळीव प्राणी जे आहेत ते पेट ॲनिमल्स, कोंबड्या असतील. खरं तर बिबट्या नदीच्या काठाने फिरताना त्यांना खेकडा सुद्धा चालू शकतो. त्याचबरोबर घुशी, उंदीर किंवा नदीच्या काठचे इतर प्राणी सुद्धा तो खातो. पण मानवी वस्तीमध्ये त्याचं आवडतं खाद्य आहे, त्यामुळे मानवी वस्तीकडे जास्त प्रमाणात बिबट्या वळला आणि मानव आणि बिबट संघर्ष त्या काळापासून सुरू झालेला आहे. अगदी नव्वदाव्या दशकापासून ते आज अखेर, आता दोन हजार पंचवीस हे साल सुरू आहे, आज अखेर शासन, फॉरेस्ट विभाग, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी, त्याचबरोबर सर्व कर्मचारी आणि शिक्षण विभाग सुद्धा आणि गावकरी यांनी मिळून हे जे बिबटे आहेत त्यांच्याबरोबर संघर्ष न करता सहजीवनानं कसं जगायचं याचं मार्गदर्शन प्रत्येक शाळेमध्ये जाऊन व्हावं यासाठी या कार्यक्रमांचे आयोजन केलेले असते. मग बिबट्यापासून आपण कशा पद्धतीनं स्वतःचं संरक्षण करायचं आणि बिबट्या मानव संघर्ष जो आहे तो टाळायचा कसा? तर मला तरी असं म्हणायचं की आज जे आपण प्रयत्न करणार आहे ते पुढे जाऊन आपल्याला फायदेशीर आहेत.